नमस्कार, मी Vijaya Waman. आमची चार कामं करा, शिक्षक आयुष्यभर तुमची गुलाम बनून राहतील. दराडेंना बॅकफुटला जाण्यासाठी हेच एक स्टेटमेंट कारणीभूत आहे. नाशिक शिक्षक निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे. विधानसभा आणि लोकसभेप्रमाणे रंगत आणलेल्या या मतदारसंघात प्रमुख तीन लढती आहेत असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. या शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे, उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे या तीन लढती लक्षवेधी असतील. यात एकंदरीत या तिन्ही उमेदवारांचा मागच्या काही दिवसांचा प्रचार पाहिला तर संदीप गुळवे हे या शर्यतीतून बाहेर पडल्याचं दिसतंय आणि त्याला कारण म्हणजे प्रचारात ऍक्टिव्हपणा नाही. नाशिकचा एक पट्टा आणि नगरचा एक पट्टा सोडला तर खास असं नेटवर्क नाही. नाशिक शिक्षक विभाग अंतर्गत येणाऱ्या धुळे, नंदुरबार, जळगाव इकडे गुळवे यांचा चेहरा शिक्षकांना परिचित नाही. त्यातल्या त्या शिक्षकांसाठी व्हिजन काय याचा संदीप गुळवे यांचा जाहीरनामा सुद्धा चर्चेत आलेला नाही. आता विषय येतो तो म्हणजे शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे. दराडे जरी शिंदे गटात असले तरी त्यांचा सख्खा भाऊ नरेंद्र दराडे हे मात्र उद्धव ठाकरे गटात आहेत आणि ते गुळवे यांचं काम न करता ते किशोर दराडे यांना मदत करत असल्याचं जाहीरपणे आता बोललं जात आहे. त्यात किशोर दराडे हे पिछाडीवर पडण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांनी शिंदेच्या उपस्थितीत केलेलं स्टेटमेंट. आमची शिक्षकांची ही दोन चार कामं करा आणि शिक्षक तुमचे आयुष्यभर गुलाम बनून राहतील हे किशोर दराडे यांचं स्टेटमेंट शिक्षकांमध्ये नाराजीचं कारण बनलंय. त्यातल्या त्यात दराडे यांच्या प्रचारासाठी थेट मुख्यमंत्री मैदानात येणं हे सुद्धा पराभवाच्या भीतीनं केलेला प्रयोग असल्याचं सुद्धा बोललं गेलंय. विवेक कोल्हे यांनी तर शिक्षकांनी दराडे यांच्यावरती गुन्हे नोंदवले असल्याचा आरोप सुद्धा केला. त्यात किशोर दराडे यांच्या संस्थेत बोगस मतदार असल्याचा आरोप सुद्धा विवेक कोल्हे यांनी केला. आता या निवडणुकीत रंगत आणली ते म्हणजे विवेक कोल्हे. विवेक कोल्हे वेगळाच पॅटर्न फॉलो करतायत. नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या पाच जिल्ह्यांमध्ये कोल्हे यांचे नातेसंबंधाचं जाळं पसरलंय. कोल्हेंना ते नेटवर्क फायदा देताना दिसतंय. नाशिकमध्ये विवेक कोल्हे यांच्या आत्या निलिमा पवार, स्वर्गीय कर्मवीर काकासाहेब वाघ यांच्या नेटवर्कचा फायदा विवेक कोल्हेंना होताना दिसतोय. शिवाय विवेक कोल्हे यांच्या संस्थांवरती धाडी पडल्या हे सुडाचं राजकारण केलं गेलेलं सुद्धा लोकांना पटलेलं नाहीये. विवेक कोल्हे टीका करताना किंवा मुद्दा मांडताना शब्दांची मांडणी एक सुसंस्कृत नेतृत्वाची छाप पाडते. त्यामुळे शिक्षक हे विवेक कोल्हे यांच्यावरती जास्त विचार करतायत असं आतापर्यंत प्रचारांती दिसून येत आहे. परंतु याचा शेवट कसा होईल हे रिझल्टच्या दिवशी आणि लोकांनी म्हणजे शिक्षकांनी मतदान केल्यानंतरच स्पष्ट होईल. शिक्षकांसाठी सुशील, सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असं नेतृत्व त्यांना अपेक्षित असतं. त्यासोबतच कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला व्यक्तीच शिक्षकांना आमदार म्हणून चालणार आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आता शिक्षक नेमकी कोणत्या उमेदवारापुढे आपल्या मताची मोहर लावणार हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. मात्र नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये निवडणुकीचा प्रचार जो आहे तो लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणेच झालेला आहे. आज प्रचार जरी संपत असला तरी नेमका आता नाशिक शिक्षक निवडणुकीचा या मतदारसंघामध्ये नेमके आमदार कोण येणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. बाकी जे काही शिक्षक आहेत जे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी नेमकं उमेदवारांच्या कोणत्या पार्श्वभूमीवरती विचार केलेला आहे, कोणता उमेदवार कोणत्या अँगलने योग्य वाटतंय हे सुद्धा आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. बाकी जय महाराष्ट्र.